नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण टिफिनसाठी भाजी बनवणार आहोत पत्तागोबीची. ज्यांना ज्यांना पत्तागोबीची भाजी आवडत नाही त्यांच्यासाठी ही पत्तागोबीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि खायला अप्रतिम लागते चवीला. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. तर इथे पाव किलो पत्तागोबी घेतलेली आहे. तुम्ही पूर्ण पत्तागोबीचा गड्डा जरी घेतला तरीही काहीच हरकत नाही. तर इथे मी पाव किलो पत्तागोबीची आपल्याला अशा प्रकारे 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला अशा बारीक बारीक मोठ्या मोठ्या आकारामध्ये मी अशी कापून घेत आहे. तर मी अशाच प्रकारे कापून घेते, बारीक बारीक कापून घेणार नाही, तर लांब लांब अशी पत्तागोबी मी कापून घेणार आहे. पत्तागोबी आपली छान कापून झालेली आहे. आता मी हिला साईडला लावून ठेवते. तर माझी मुलगी मला मदत करू लागतीये. मुलींना कसं मम्मी जे करू लागली ते सोबतच करायचं असतं. तर आता आपल्याला छान पत्तागोबी चिरून झाली. आता मी इथे टोमॅटो कापून घेणार आहे. तर टोमॅटो असा मोठा मोठाच कापणार आहे, जास्त बारीक करून नाही घ्यायचे आपल्याला. तर टोमॅटो पण आता मी छान कापून घेतलेला आहे. आता आपल्याला कापून घ्यायचं आहे कांदा. तर कांदा मी मोठा मोठाच कापून घेणार आहे, जास्त बारीक आपल्याला कांदा नाही करायचा आहे. कांदा पण मी आता छान कापून घेतलेला आहे. आता इथे मी एक आलू छान साल काढून घेतलेला आहे. मध्यम साईजचा आलू आहे, त्याला पण छान आता चिरून घेऊन त्याच्या फोडी करणार आहे. तर मोठा मोठाच आलू मी ठेवणार आहे, जास्त बारीक नाही करणार. आता कोथिंबीर आपल्याला छान बारीक बारीक कापून घ्यायची आहे. आणि आता सगळं मी भाज्या जे कापून घेतलेल्या आहेत, जे लागणार आहेत तेवढ्या. आता इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण कापून ठेवलेली पत्तागोबी होती ती आपल्याला टाकायची आहे. सगळी पत्तागोबी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि आपल्याला वरून तेल टाकायचं आहे. आणि ही पत्तागोबी छान तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आता इथे मी छान हलवून याला भाजून घेणार आहे. जास्त वेळ नाही लागत, अगदी थोड्या वेळात पत्तागोबी छान भाजून तयार होते. आणि भाजल्यानंतर जास्त शिजवायचीही गरज नसते, म्हणून भाजल्यानंतर लगेच आपली भाजी रेडीच झाल्यासारखी होते. तर आपल्याला आता छान याला भाजून घ्यायचं आहे हलवून. तर पाहू शकताय थोडा कलर चेंज झाला आहे पत्तागोबीचा आणि आपल्याला 2 ते 3 मिनटं अजून भाजून घ्यायचं आहे. आणि आता पत्तागोबी छान भाजली गेलेली आहे, पाहू शकताय तुम्ही त्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि छान डाग आलेत पत्तागोबीवर. आता मी याला साईडला काढून घेते पत्तागोबी. तर पत्तागोबी आता मी इथे काढून घेतलेली आहे एका ताटामध्ये.
आता तेच कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहेत. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत अर्धा चमचा. आणि मी ते 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये, त्या टाकलेल्या आहेत. आता लसूण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, लसणाचा कलर चेंज होईपर्यंत. लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता आलू टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आलूला छान तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे आलू आपल्याला शिजायला जास्त वेळ नाही लागणार. तेलामध्ये थोडा मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. थोडा वेळ आपल्याला अशा प्रकारे हलवत हलवत छान आलूला मऊ करून घ्यायचा आहे. आलू थोडा मऊ झालेला आहे. आता मी कांदा टाकून घेते आहे. कांदा टाकून पण आपल्याला छान आता परतून घ्यायचे. तर आता मी थोडंसं हलवून याला झाकण ठेवून झाकून ठेवणार आहे. 1 ते 2 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मी आता झाकण काढलेलं आहे. पाहू शकताय आलूचा आणि कांद्याचा दोन्ही कलर चेंज झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालूयात. टोमॅटो घालून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता आलू पण छान आपले शिजल्या गेलेले आहेत. छान तेलामध्ये आपण परतल्यानंतर तर पाहू शकताय तुम्ही आलू पण छान आपले कडल्या गेलेले आहेत. आणि आता आपल्याला सगळं हे आहे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण सुके मसाले टाकूयात. तर लाल तिखट अर्धा चमचा, अर्धा चमचा अथर्व मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाले पण छान तेलामध्ये परतले गेले पाहिजेत. आता मसाले छान तेलामध्ये परतले गेलेत. आता आपण याच्यामध्ये पत्तागोबी टाकून घेऊयात, जी आपण भाजून साईडला ठेवली होती. आणि सोबतच मी आता कोथिंबीर पण टाकणार आहे, म्हणजे छान मिक्स होईल. आता आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. छान मिक्स झालेलं आहे. पाहू शकताय कलर किती भारी आलेला आहे, खूप छान दिसतोय कलर. आणि सगळा जे मसाला आहे ह्या पत्तागोबीला छान आपल्याला लावून घ्यायचा अशा प्रकारे हलवून हलवून. आता मिक्स झालंय. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अजून मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे 1 चमचा मी चवीप्रमाणे मीठ टाकते.
आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्या जे भाज्या आहेत त्या पूर्ण शिजलेल्या आहेत. पाणी घालून आपल्याला शिजवायची काहीच गरज नाही. आता पत्तागोबीला पूर्ण ही भाज्या ज्या आहेत छान लावून घेतलेल्या आहेत आणि मीठही छान लागलेलं आहे. आता 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून याला उकमू द्यायचं आहे आणि 2 मिनिटांनंतर आपली भाजी रेडी झालेली आहे. आता मी झाकण काढते, इथे पाहू शकताय तुम्ही मस्त उकमलेली आहे भाजी आणि पाहू शकताय रेडी झालेली आहे. तुम्ही ऑफिससाठी किंवा स्कूलच्या मुलांना टिफिनसाठी पण भाजी देऊ शकता, खायला अप्रतिम लागते. ज्यांना ज्यांना पत्तागोबीची भाजी आवडत नाही ते आवडीने खातील. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि भाजीचा कलर पाहूनच मुलं हे आवडीने खातील. माझ्या मुलाला आवडत नव्हती ही भाजी, पण अशा प्रकारे बनवल्यानंतर ते आवडीने खातो. तर अशा प्रकारे मी सर्व केलेली आहे भाजी. किती टेम्पटिंग दिसते, बघताच क्षणी खाण्याची अशी <laughs> होईल. तर नक्की एकदा करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.